डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. महाड नगरपालिकेचा ठराव क्रमांक 67 5 जानेवारी 1924. महाड नगरपालिकेने मुंबई कायदेमंडळाचा ठराव अंमलात आणण्यासाठी महाड पालिकेच्या हद्दीतील तळे अस्पृश्यांना उपयोगासाठी खुली करण्याचा ठराव दिनांक 5 जानेवारी 1924 रोजी मंजूर करून एक क्रांतिकारी पाऊल उचलले. तो ठराव खालीलप्रमाणे. सरकारी ठराव क्रमांक 4770 दिनांक 29 सप्टेंबर 1923. सामान्य विभाग अस्पृश्य वर्गास सार्वजनिक विहिरी, पाणवठे वगैरे वापरू देणेबद्दलचा मेहरबान कलेक्टर साहेब बहादूर यांचेकडील पत्र आहे. बोर्डाने सदरहून बद्दल योग्य तो विचार करून मान्य करण्याबद्दल आलेली सूचना व त्याबद्दलचा ठराव कळविणेबद्दल झालेल्या जनरल कमिटी ठरावाची नक्कल. जनरल कमिटी ठराव क्रमांक 67 दिनांक 5 जानेवारी 1924. या म्युनिसिपल हद्दीतील म्युनिसिपालिटी तळ्याचे पाणी अस्पृश्य लोकांस भरू देणेस या म्युनिसिपालिटीची हरकत नाही. या सूचनेवर मते घेता मिस्टर नवाथे व सीताराम जी टिपणीस यांनी विरुद्ध मते दिली. बाकी मेंबर्स सोनाळकर, पोवार, दळवी, हिरालाल शेठ व जहांगीर शेठ व हसनमिया यांनी अनुकूल मते दिली. सबब 8 विरुद्ध 2 मतांनी हा ठराव मंजूर झाला. सही प्रेसिडेंट म्युनिसिपल महाड. वरील ठराव मंजूर झाल्यानंतर कोणीही अस्पृश्यांनी म्युनिसिपालिटीच्या तळ्याचे पाणी भरण्याचा हक्क बजावला नाही. या ठरावाची अंमलबजावणी कशी करावी हा मोठा प्रश्न होता. त्याकरिता सामाजिक क्रांतीची आवश्यकता होती. मानवाधिकार क्रांतीनंतर मानवास समानतेने वागविले जाईल आणि जात, वंश यावरून भेद केला जाणार नाही याची जाणीव झाल्याशिवाय माणसे मानवाधिकार क्रांतीत सहभागी होणार नाहीत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील अस्पृश्यांना मानवाधिकाराची जाणीव करून देण्याचे कार्य सुरू केले आणि त्यांना मानवाधिकार प्राप्तीसाठी बंड करण्यास पेटविले. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून दिल्यास गुलाम गुलामीविरुद्ध बंड करून उठेल व अस्पृश्यतेच्या चालीमुळे जी गुलामगिरी निर्माण केली ती नष्ट करून समताधिष्ठित समाजरचना निर्माण होईल. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.